या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
सिन्नर तालुक्याच्या ग्रामीण भागात एकशे आठ क्रमांकाच्या सरकारी रुग्णवाहिकेमध्ये बुधवारी सोळा ऑगस्ट रोजी सुखद घटना घडली. रुग्णसेवेसाठी तामकरवाडी येथे गेलेली रुग्णवाहिका परतत असताना यामध्ये प्रवासातच महिलेने बाळाला जन्म दिलाय.
सिन्नर तालुक्यातील तामकरवाडी येथील महिलेने एकशे आठ क्रमांकाच्या शासकीय रुग्णवाहिकेत बाळाला जन्म दिलाय. सोळा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास तामकरवाडीमधून महिला रुग्णाची माहिती मिळाल्यानंतर दोडी येथील रुग्णालयातून एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका डॉक्टर सतीश केदार आणि चालक रतन सोनावणे यांच्यासह रवाना झाली. अतिशय खडतर रस्ता असल्याने त्यांना पोहोचण्यास काहीसा उशीर झाला. यानंतर महिलेला घेऊन दोडीच्या दिशेने येत असतानाच सदरील महिलेला प्रसूती कळा सुरू होऊन कधीही प्रसूती होण्याची शक्यता निर्माण झाली. मग डॉक्टर सतीश केदार यांनी गाडी थांबवून तेथेच प्रसूतीचा निर्णय घेतला. रुग्णालयातील अत्याधुनिक वाहनात सर्व सुविधा उपलब्ध आहेत. शस्त्रक्रिया, प्रसूती यासह अनेक उपचार औषध सामुग्रीसह उपलब्ध आहेत. तसेच पारंगत डॉक्टर्स आणि अतिजलद सेवा देणारे चालक या रुग्णवाहिकेसह चोवीस तास उपलब्ध असतात. डॉक्टर सतीश केदार यांनी आपला निर्णय सार्थ ठरवत यशस्वीरित्या प्रसूती पार पाडली. याबाबत टीमचे विशेष अभिनंदन होत आहे. मुळात हे सर्व प्रक्रिया अगदी मोफत राबविण्यात आलेली आहे. खास करून ग्रामीण आणि दुर्गम भागाला चोवीस तास आरोग्य सेवा देण्याचे काम या शासकीय रुग्णवाहिकांकडून होत आहे. तामकरवाडीमधील प्रसंग डॉक्टरांनी आपल्या शब्दात विशद केला आहे. दोडीहून अक्षय गायकवाडसह Shantanu Korde, S C N news.
अ, दिनांक सोळा आठ सतरा रोजी संध्याकाळी चार वाजता आम्हाला एक डिलिव्हरीचा कॉल आला होता. पिंपळे गावापासून आत तामकरवाडी येथून कॉल आला होता. तर अ, पहिलेच खेपेची महिला होती ती, तिला प्रसूती वेदना चालूच झाल्या होत्या. तर अ, ज्यावेळेस आम्ही तिथे पोहोचलो त्यावेळेस अ, एकतर त्या भागामध्ये रस्ता इतका खराब होता की आम्हाला जाता जाता पण थोडा उशीर झाला. आणि तिथं गेल्यावर आम्ही बघितलं का तिला वेदना खूपच होत होत्या आणि तिची डिलिव्हरी पण होईल अशी कंडिशन होती. अशा वेळेमध्ये त्या भागामध्ये आजूबाजूला कुठे दवाखाना नव्हता, काही नव्हतं, पण एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सला त्यांनी कॉल केल्यामुळे त्यांना सगळ्या सुविधा एकाच जागेवर भेटल्या. तिला आम्ही गाडीत घेतल्यानंतर थोडं दोडीकडे येण्याच्या मार्गाला निघालो आणि मध्येच तिची डिलिव्हरी वेदना तिला खूप जास्त झाल्या.
त्यावेळेस सुसज्ज अशा गाडीमध्ये म्हणजे डिलिव्हरीचे सर्व इक्विपमेंट या गाडीमध्ये अवेलेबल असतात आणि त्यामुळे तिची डिलिव्हरी आम्हाला गाडीमध्ये करता आली. पहिल्याच खेपेची महिला होती ती आणि बाळाच्या गळ्याभोवती तीन नाळीचे वेढे होते, तरी पण गाडीमध्ये डॉक्टर असताना असल्यामुळे सगळ्या गोष्टी डिलिव्हरी वगैरे व्यवस्थित करून बाळाचा जीव आपल्याला वाचवता आला आहे. अशाच प्रकारे <clears throat> वाड्या वस्त्यावरती जिथे गाड्यांची व्यवस्था नाही, डॉक्टरांची व्यवस्था नाही, त्या प्रत्येकाने एकशे आठ या नंबरवर कॉल करायचा आहे आणि ह्या सुविधेचा लाभ करून घ्यायचा आहे. <clears throat> या गाडीमुळे डिलिव्हरी असो किंवा अपघात, वीजबाधा, सर्पदंश किंवा हृदयविकार या सर्व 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 गोष्टींसाठी या एकशे आठ या गाडीचा आपण वापर करू शकतात. <clears throat> ज्या ज्याप्रमाणे आणि ही सुविधा मोफत आहे. एकशे आठला कॉल करायचा आहे, तो पण टोल फ्री नंबर आहे आणि टोल फ्री तुम्ही कॉल केल्यानंतर जिथे तुम्हाला अत्यावश्यक अशी गाडीची गरज आहे तिथे तुम्हाला लवकरात लवकर गाडी भेटेल आणि तुम्हाला या सुविधेचा मोफत असा उपयोग करून घेता येईल, जेणेकरून तुमच्या एका फोनमुळे एखाद्याचा जीव पण वाचू शकतो. ज्याप्रमाणे त्या डिलिव्हरीची जी महिला होती तिला या गाडीचा फायदा झाला, तसा फायदा तुम्ही सगळ्यांनी वेळ आल्यास करून घ्यायचा.